नवरदेव नाव सांग संपूर्ण तुझं.
आकाश चंदू घोडके.
परत सांग ना.
आकाश चंदू घोडके.
आकाश चंदू घोडके.
घोडके.
जन्मतारीख काय आहे तुझी?
21/4/94.
21/4/1994.
94.
ही जन्मतारीख बरोबर आहे का?
बरोबर आहे.
जन्मतारीखमध्ये काय खाडाखोड वगैरे केलेली तू?
नाही.
इथं जे तू डॉक्युमेंट्स मला दिलेले ते संपूर्णपणे ओरिजिनल आहे का?
ओरिजिनल आहे.
डॉक्युमेंट्समध्ये काय खाडाखोड वगैरे केलेली?
नाही.
कास्ट कुठली आहे तुझी?
हिंदू वडर.
हिंदू.
वडर.
शिक्षण किती झालं तुझं?
दहावी.
काम काय करतो तू?
गवंडी काम करतो.
पत्ता सांग संपूर्ण तुझा.
ओरिजिनल पत्ता सांग त्यांना.
आता राहायला कुठे आहेत तुम्ही?
आत्ता इथं आहे लिंबूत.
कोणी काही जबरदस्ती आणलं की तुम्हाला? बोला की पटपट.
नाही.
आज थोडं काय ॲड्रेस माहीत नाही.
कुठला पत्ता इथला सांगू का गावाकडचा?
तुम्ही राहायला कुठे आहेत तुम्ही सांगा.
लिंबूतला.
कुठं?
लिंबूत.
तालुका?
बारामती.
जिल्हा?
पुणे.
पुणे.
बरोबर आहे का? बसा शेठ 2 मिनटं. बरोबर आहे ॲड्रेस?
बरोबर आहे.
काय ॲड्रेसमध्ये काय खाडाखोड वगैरे झालेली नाही ना?
काय नाही. नाही.
इथं जे तू डॉक्युमेंट्स मला दिलेले ते संपूर्णपणे ओरिजिनल आहे ना? हे तुझं पहिलंच लग्न आहे का?
ओरिजिनल आहे.
का याच्या अगोदर साखरपुडा वगैरे कुठं झालेला आहे?
पहिलं. हां.
साखरपुडा वगैरे झालं आहे का पहिलं लग्न वगैरे कुठं?
झालं तर मोडलं माझं लग्न.
लग्न झालं होतं का पहिलं?
हां, मोडलं.
लग्न झालं होतं?
मोडलं.
म्हणजे
लग्नातच मोडलं ते.
म्हणजे लग्न झालं नाही.
हां हां, झालं ना.
बरं, तू तुझ्या स्वइच्छेनं लग्न करतो?
स्वइच्छेनं.
त्या नवरी ताई नाव सांग संपूर्ण तुझं.
दीपा राजबहादूर यादव.
जन्मतारीख काय आहे तुझी?
9/10/2003.
9/10/2003. ही जन्मतारीख बरोबर आहे का?
हो.
जन्मतारीखमध्ये काय खाडाखोड वगैरे केलेली नाही ना?
नाही. नाही.
शिक्षण किती झालं तुझं?
12.
काम काय करते तू?
नर्सिंग.
पत्ता सांग संपूर्ण तुझा.
नीरा वार्ड नंबर 3.
हां.
महात्मा गांधी विद्यालयाजवळ.
हां, सांग ना पूर्ण संपूर्ण ॲड्रेस.
महात्मा गांधी विद्यालय जवळ राहते, नीरा वार्ड नंबर 3.
तालुका, जिल्हा?
पुरंदर.
तालुका पुरंदर, जिल्हा?
जिल्हा पुणे.
बरोबर आहे ॲड्रेस?
हो.
काय जबरदस्ती आणलं की यांनी तुम्हाला इथं?
नाही.
नाही ना?
नाही, माझ्या मर्जीने केलं.
बोला की जोरात. तू तुझ्या स्वइच्छेनं केलं ना लग्न?
हां.
का कोणी जबरदस्ती आणलं तुला?
नाही.
याच्या आधी घरी सांगितलं होतं का लग्नाबद्दल तू?
हां, सांगितलं.
सांगितलं होतं का? घरून का विरोध आहे लग्नाला?
परवानगी नाही.
आंतरकास्टमुळे का वेगळं काय कारण?
नाही.
हां, जोरात बनवतो.
नाही. नाही.
नाही ना? कशामुळे काय का नको म्हणतात मग घरी सांगितलं तर?
काय सांगू ते जे प्रश्न
बोल की.
बोला पटकन.
आहे खरं खरं सांगा बरं का. त्यांना तसं तिथं त्यांना बोलायला.
त्यांना कास्टमध्येच करायचं होतं.
असं आहे का? नंतर आंतरकास्टमुळे. पण तुझी सहमती आहे का लग्नाला?
हो.
कोणाची काही जबरदस्ती वगैरे काय तुझ्यावर?
नाही. नाही.
तू तुझ्या स्वइच्छेने घेतला निर्णय हा?
हां.
का कोणी प्रेशर वगैरे दिलं तुला?
नाही.
साक्षीदाराने काय बळजबरी वगैरे केली?
नाही.
नाही ना? तू तुझ्या स्वइच्छेनं लग्न करते ना?
नाही. हं,
जर तुझ्या घरच्यांनी किंवा इतर नातेवाईकांनी कुठली कायदेशीर तक्रार केल्यास तिथं गेल्यावर स्टेटमेंट काय राहील तुझं?
हं. मी स्वतः केलं.
तू तुझ्या स्वइच्छेने इथपर्यंत आली का कोणी जबरदस्ती आणलं तुला इथं?
नाही.
साक्षीदाराने काय बळजबरी केली?
नाही.
हां, नवरदेवने काय बळजबरी केली?
नाही. नाही.
किती वर्षापासून ओळखते तू नवरदेवला?
किती वर्षापासून ओळखती?
एक वर्ष झालं.
एक वर्ष.
एक वर्षापासून. त्याच्याबद्दल पूर्णपणे माहिती का तुला?
हां.
तो काम काय करतो, घर आहे का स्वतःचं, जमीन जमुला बंगला गाडी आहे का, माहिती आहे का?
हो. हो, माहिती.
का माहिती करून घ्यायचं आणि मग लग्न करायचं?
नाही माहिती.
काय माहिती?
त्याचं स्वतःचं घर आहे.
माहिती आहे ना संपूर्णपणे? का विचार करायचा?
हं. नाही.
वाटलंच विचार करा थोडा, वाटलं आपण एक दोन दिवस थांबू वाटलंच लग्नाला. काय करायचं, थांबायचं लग्नाला?
हं. नाही.
हां, कधी करायचं लग्न?
नाही.
कधी करायचं ताई?
बोल की.
करायचं.
कधी करायचं? उद्या, 2 दिवसांनी का कधी करायचं?
हं.
का महिन्यानी करायचं?
आत्ता करू. आत्ता करू.
आत्ता करायचं. तू तुझ्या स्वइच्छेनंच घेतला निर्णय का कोणी जबरदस्ती आणला तुला?
हां. हो. नाही.
नाही ना? ठीक आहे, पाठवून दे, भरून दे, ठेवून दे,
जर सही मारतो. सही करतो इथं.
वाचून घेऊन सही करता येईल.
पासपोर्ट फोटो नाही ना?
कोणाची?
तिथं करू ना?
हो,
काय म्हणले? कार्ड का?
फोटो फोटो एक फोटो द्या ना तुमचा.
द्या की फोटो. नाही माझ्याकडे फोटो काढून.
माझे पण करायचे.
हां,
कुठं करू?
इथे करा.
तुला काय झालं?
उत्तर सोलापूरहून आले का तुम्ही?
हम्म.
लागलं तुला
वडाळा.
आणि मुलगी
मुलगी निरेची.
निरायचीच आहे.
दुसऱ्यासोबत राहावा, लय हुशार असतो काय
हे बाहेरचेच आहे ते.
नात्यातले का तुमच्या काही पाहुणे वगैरे?
हुशार
नाही.
मग ओळख कसं काय तुमची?
सोबत राहिला किती हुशार आहे
तिथं काम घेतलं होतं, ओळख झाली.
असं आहे का?
हं.
हम्म.
तो आता त्याला कॅशियर आहे.
चालेल.
तालुका उत्तर सोलापूर आहे का तुम्हाला?
जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
मी विचारतो, मी आता निवांत असतो, म्हणजे आत्ता निवांत म्हणजे आपलं बरं
हां. आपलं.
हां,
हां.
फोन चालू करा.
तुमचं आपलं संपलं आता, आपलं म्हणा, कळलं का?
हं.
फोन येते ते.
येऊ दे की आता लग्न केलं म्हणून सांगा.
आणि काही बिल एक करायला काय लागलं त्याला मी बोललोय पण थोडक्यात.
केलंय म्हणून नाही, आम्हाला नाही करायचं, नका करू. मित्रांचे त्यांचे सारखे फोन येतात. आता ते बी सगळं बंद करायचं, सिम कार्ड.
आता मी कोण कोणाला मला कसं असतंय की उद्या सगळ्यांना पप्पा नाही कोण ओळखी स्पष्ट फोन करा आणि आवाज खडा करा.
त्यांना मोबाईल नाही द्यायचा आता.
आणि विक्स गोळी
आता इथे घावदर का प्रॉब्लेम आहे.
हं?
इथं घावदर.
लय त्रास दिला गावात,
ते घ्यायचं ना.
काय प्रॉब्लेम आहे का वगैरे?
लय लोकांना कसं जगायचं ते शिकवलं,
आळंदी पोलीस चौकीत जायचं.
काय मार दिला, अक्षरशः अन्न खायला दिलं नाही, पाणी दिलं नाही. त्या गावात आपण त्यांच्या साक्षी जायचं, मंदिरात जायचं, मंदिरात जायचं, जायचं, मंदिरात जायचं.
जायचं ना?